नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज मैदानामध्ये एक नवीन खरेदी बघायला भेटते, काय सांगाल त्याबद्दल आणि कशी खरेदी झाली?
ही खरेदी संभाजीनगरमधून केलेली आहे आम्ही. सर्व काही नानांनी सगळं बैलाचं सगळं नियोजन केलेलं आहे आणि ही तर आता खरी सुरुवात आहे.
हां
<clears throat> अजून यापेक्षा मोठी खरेदी होणार आहे नानांच्या ह्याच्यामध्येच, ते आपल्याला लवकरच अ, समजेल.
हां
आणि इथून पुढचं सगळं जे काही नियोजन आहे हे नानाच करणार आहेत.
हां
मॅडमचा सपोर्ट आहे, अजय भाऊ जाधव आहेत, यांनी सगळ्यांनी या बैलासाठी केलेलं आहे, तर तुम्हाला समजेलच पुढं.
हां. दादा, बैल जेव्हा घेतो ना तेव्हा म्हणजे पळून बघितलं का आधी का कसं काय?
हो, बैल आम्ही पळायला बघितला होता.
हां
पळाल्यानंतर दोन दिवस आम्ही जरा बैलाचं हे करत होतो, त्यावेळेस अ, माहिती घेतली बैलाची आणि त्यानंतर मग आज पुढचं सग- सगळं नियोजन काय आता नानांच्या ह्याच्यातच होणार आहे.
हं. हं. हां
आता हा अ, नाचा नावाचा बैल आहे, हा आता नानांच्या दावणीला म्हणजे हिंद केसरी दावणीला चाललेला आहे.
हं. हां
इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला हा बैल हिंद केसरी झालेलाच दिसेल.
म्हणजे एक तुम्हाला एवढं कॉन्फिडन्स आहे, नानांच्या दावणीला बैल गेला की तो हिंदकेसरी होऊनच येतो.
हा, नाना म्हणजे अशी वस्तू आहे की दगडाचं पण देव करतील ते.
हा का? आता तुमच्या आणि नाना संबंध कसे आहेत, काय सांगाल थोडक्यात?
हा, घरचे संबंध आहेत नानांचे एकदम.
हा का?
हा,
दादा, नाना म्हणजे ज्या बैलावर थाप टाकतात तो बैल शंभर टक्के पळतो म्हणजे पळतो.
शंभर टक्के पळतोच आणि तो हिंद केसरी होतोच.
नानांच्या हाताबद्दल काय सांगशील? जेव्हा नाना गाडीवरती बसतात तेव्हा जीव तोडून अं, नाना गाडी लावायचा प्रयत्न करतात आणि शंभर टक्के नाना गाडी लावतात पण, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो हो, नक्की. नाना अगदी मनापासून गाडी मारतात गाडी, कारण की नानांना विजय हा निश्चित करायचा असतो.
हम्म.
त्यामुळे नाना अगदी मनापासून गाडी एकदम आपल्याला विजय खेचून आणतात.
हम्म.
शेवटच्या क्षणापर्यंत नाना गाडी हाणाची सोडत नाहीत.
अं, दादा, कसं काय आज नाना बसला होता गाडीवरती याच्या नाच्याच्या?
हो, बसले तर नानांनीच गट पास केला.
गटपास केला होता का?
हो, गट पास केला.
हां
थोडंसं उंदीर केला लागल्यामुळं जरा बैल परत हे केला. आम्हाला आता काय सेमी आणि फायनल हा गट पास झाल्यासारखाच होता.
हां का?
हा गट जेव्हा पास झाला त्यावेळेसच आम्ही हे केलं.
नमस्कार नाना.
नमस्कार.
आता तुमच्या दावणी आता नवीन एक बैल येतो नाचा, काय सांगा याबद्दल?
हां हां नाचा बैल चांगला पळतोय म्हणून घेतला आपण.
हम्म.
हा,
दादा ना, तुम्ही किती दिवसापासून शोधामध्ये होते ना बैलाच्या?
एक दीड दीड दोन महिने झाले की.
दीड दोन महिने झाले का?
हां.
आणि आज तो फायनली घेतला तर काय ते आन- आनंदाबद्दल काय सांगताल?
हो, घेतला. आनंद काय भरपूर आपल्याला काय कुठले आपल्या दारात नंदी येईल तो आपल्याकडे आनंदच असणार. तो कसला बसला तरी आनंदच होणार आपल्या दावणीला आला की.
दादा, आता तुमच्या अं, दावणीला किती नंदी आहेत?
आता घरी ते नाही, ते अजून हे एक चौथा चालला आहे.
अं, दादा, थोड्या दिवसापूर्वी एक वाईट पडली होती का मिनी शेड्यांचा भुंगा, तो देखील तुमची दावणी येणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, ते बी येणार. ते वीस तारखेला वीस तारखेला येणार आहे ते.
वीस तारखे येणार आहे का?
हां.
अं, शुभेच्छा तुम्हाला, असेच नवीन खरेदी करत राहा आणि महाराष्ट्रभर असंच नाव करा. धन्यवाद.
नाही.